लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी मनसेच्या वतीने मोदी सरकारला विनाआट आपला पाठिंबा दर्शवला आहे मोदी सरकारने केलेल्या कार्याला पाठिंबा देत त्यांनी मोदी सरकार यांचे कौतुक केले आहे मोदींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून देण्यासाठी मनसेच्या वतीने प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितलं त्याच पद्धतीने काल पंढरपूर शहरातील शिवतीर्थावर मनसे नेते बापू धोत्रे यांच्या वतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार राम सातपुते तसेच माळा लोकसभा मतदारसंघातील भाज महायुतीचे उमेदवार सिंह निंबाळकर यांच्या प्रचारादरम्यान या सभेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत राम सातपुते मनसे नेते दिलीप बापू धोत्रे याचबरोबर अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती आलेल्या सर्व मान्यवरांच्या समावेश आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत तसेच राम सातपुते यांचा सन्मान करण्यात आला यावेळी सोलापूर जिल्ह्यातून दोन्ही उमेदवार दोन लाख मताधिकांनी निवडून येतील असा विश्वास मनसे नेते बापू धोत्रे यांनी व्यक्त केला या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्याकडून त्यांचे कौतुक करून आभार मानण्यात आले या कार्यक्रमाला कारण वेळ खूप झालाय तुमचाही वेळ महत्वाचा आहे तुम्हाला पुढं जायचं आहे परंतु गुढी पाडव्याच्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिल ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान हो व्हावेत म्हणून या ठिकाणी विनाद आणि पाठिंबा दिलेला आहे आणि मग माननीय साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजय करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहरात्र प्रयत्न करत आहे निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे परंतु खासदार साहेब या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना माननीय राजसाहेबांनी आपल्याकडून आप ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत माझ्या आपणास विनंती आहे की राम सातपुते साहेब ज्या वेळेस आपण या संसदेमध्ये जाल आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस आमच्या का काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पहिल्याच दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी मराठी आहे ती भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे ही मागणी आपण करायला पाहिजे त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाचे का काम तोरी दादा मध्ये घेऊन तेस तो ते स्मारक ताबडतोब पूर्ण झालं पाहिजे ही आमची मागणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बांधलेले आहेत त्या गडकिल्ल्या अतिशय चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे ही आपण त्या ठिकाणी मागणी करायची आणि त्याच बरोबर या महाराष्ट्रातील जे मराठी तरुण आणि तरुणी आहेत ज्यांच्या हाताला काम नाही जे बेरोजगार आहेत त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा याच मापकापेक्षा आपल्याकडून आहेत आणि राधा राहिला तुमचा विजय या ठिकाणी मी या सभेच्या माध्यमातून सांगतोय परवा दिवशी एक मोठे नेत्याची सभा झाली मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही परंतु या ठिकाणी मी ठामपणे सांगतो की मान्य राम सातपुते साहेब दोन लाखापेक्षाही जास्त मताने निवडून येणार आहे दोन लाखापेक्षाही जास्त मताने याची आम्हाला खात्री आहे कारण या ठिकाणी मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं जे आमचं स्वप्न होत ते स्वप्न सत्ता आणण्याचं काम मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी केलं जे काम सर्वोच्च उच्च कडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न मान्य मोदी साहेबांनी पूर्ण केलं या ठिकाणी तीनशे सत्तरचा चा विषय असू द्या एनआरसी चा विषय असू द्या तलाकचा विषय असू द्या सगळे काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश या सगळ्यामध्ये नंबर वन झाल्याशिवाय राहणार नाही आणि ये त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या सात तारखेला बांधवान मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय कारण सभा मनसेची आहे आणि आपलं कुठल्याच मागण्या नाही आपल्या नेत्यांनी ने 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 भारतीय जनता पार्टीला माव दिला विना आठ पाठिंबा दिलाय त्यामुळे या ठिकाणी एवढा सांगतो एका सात तारखेला सात तारखेला सकाळी उठायचं देवाच दर्शन घ्यायचं जय श्रीराम म्हणायचं आणि कमळाच्या चिन्हासोबत बटन धावायचं आणि या सोलापूर लोकसभा आणि माडा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून प्रयत्न करायचा आणि त्याच्यानंतर मनसे या दोन्ही खासदारांकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण कामं करून देऊ एवढ्या धन्यवाद जय हिंद जय महार धन्यवाद पंढरपूरच्या पंढरपूरच्या नागरिकांना आज जे आपण आनंदात आहे त्या कुणामुळे या ठिकाणी बसला देव माणूस मान्य तानाजी सावंत साहेब आपला टॅक्स कुणी माफ केला या महाराष्ट्रातले एकमेव नगरपालिका आहे आपल्याला हो टॅक्स वाढवला होता तो टॅक्स माफ करायचं काम या देव माणसानी केलंय त्यामुळे मनसेच्या वतीने एका जोरात ताळाने सावंत साहेबांच्या स्वागत केलं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र